dharmendra यांचं खाजगी आयुष्य पण खूप चर्चेचा कायम विषय ठरला.
हो, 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 हो.
म्हणजे अगदी hema malini यांच्यासोबतची ती त्यांची जोडी ती सुपरहिट ठरली चित्रपटांच्या आणि लोकांना आवडायची ती जोडी. त्यानंतर मग त्यांचं लग्न होणं किंवा त्याच्यानंतर मग सनी आणि बॉबी पण आहेत, मग ईशा पण आहे. या सगळ्या गोष्टी खूप हां, या सगळ्या गोष्टी कायम चर्चेत राहिल्या.
आहना पण आहे.
खाजगी आयुष्याबद्दलही ते खूप चर्चेत राहिले.
तू बघायला गेली ना तर 70च्या दशकामध्ये ना गॉसिप मॅगझिन्स हा जो ट्रेंड आहे तो 70च्या सुरुवातीला सुरू झाला. आणि मग त्याच्यामध्ये ना म्हणजे अगोदर होत्या गॉसिप, पण आता गॉसिप हे मेन स्ट्रीम झालं. म्हणजे अभिनया इतकी चर्चा आता गॉसिपची सुरू झाली.
हं.
मग अमिताभ बच्चन रेखा प्रकरण असेल, dharmendra hema malini प्रकरण असेल किंवा राजेश खन्ना अंजू महेंद्र प्रकरण असेल, त्यानंतर मग जसं डिम्पलशी जे वाद झाले, हे याच्याने ना गॉसिप मॅगझिन भरली जायची खूप.
हं.
आता धरमजी आणि हेमा, आता त्यांनी बघ सीता और गीतामध्ये काम केलं, शोले, म्हणजे नावं सांगायची तर बरं, आजाद आहे, दिल्लगी आहे, आसपास आहे, दिल का हिरा सिनेमा आहे, अशी बरीच आहे.
शोले आहे.
शोले तर झालं, बगावत आहे, अशी बरेच चित्रपटामध्ये त्यांनी एकत्र काम केलं.
हं.
पण ते काम करत असताना ना हळूहळू बातम्या यायला लागल्या की dharmendra hema malini सोबत संधी मिळावी कामाची म्हणून ते प्रयत्न करतायत.
हं. हं.
मग ते राजा जानीच्या सेटवर म्हणे सुरू झालं. आता ते वेळा बातम्या यायला लागल्या.
हं.
मग शोलेमध्ये रमेश सिप्पीनी म्हणे धर्मेंद्रला, आता हा किस्सा आहे की हे केलं की अरे तू जर हा रोल वीरचा रोल करशील तर तुला hema malini बरोबर जास्त फुटेज मिळेल, असं व्हायला लागलं.
हं. हं.
त्या
मग मी ऐकलं की dharmendra यांना ठाकूर करायचं.
नाही, ते आता मी धर्मेंद्रला विचारलं, ते म्हणाले की मी सहज एका ठिकाणी गमतीमध्ये बोललो आणि लोकांनी त्याची बातमी केली.
हां.
ते म्हणाले मी वीरू सोडून कसा जाईन, कारण वीरूमध्ये सगळंच आहे ना करायला, रोमांस आहे, ऍक्शन आहे, कॉमेडी आहे, डान्स आहे, सगळंच आहे.
कारण त्या गोष्टी खूप बरोबर. हं.
मी वीरू सोडून ठाकूर कशाला साकारीन? पण तो म्हणाला ते असंच असतं आपल्याकडे की काहीतरी आपण कुठेतरी बोलून जातो.
बोलतो.
आणि हे तर dharmendra hema malini प्रकरण आता बघ, शोलेच्या वेळेला मग ते हाईपला जायला लागलं. मग पुढे आझाद सिनेमात काम केलं, ते अजून हाईपला गेलं.
हं.
मग अलिबाबा और 40 चोर नावाच्या सिनेमामध्ये काम केलं, ते आणखीन हाईपला गेलं. असं व्हायला लागलं. म्हणजे छोटीसी बात या सिनेमामध्ये अमोल पालेकर आणि विद्या सिन्हा आहे, पण ते जाने मन जाने मन तेरे ते आहे ना गाणं पडद्यावर, ते dharmendra hema maliniवर सुरू होतं आणि हा अमोल पालेकर आहेत ते ड्रीममध्ये जातात.
हं. हां.
पण तिथे पण तीच गेस्ट अपिअरन्स वापरले गेले.
हां.
किंवा प्रमोद चक्रवर्तीचा बारूदमध्ये बघशील तर गेस्ट अपिअरन्स dharmendra hema malini आहे. ही अशी मी बरीच उदाहरणं सांगू शकतो.
हो.
पण ह्याच्यातून आहे ना ते सगळं गॉसिप वाढत वाढत गेलं आणि त्याच्या गॉसिपमध्ये एक कलर किंवा एक अँगल होता आईचा, हेमांजीच्या आई ज्या, तर त्याच्यामध्ये असं म्हटलं जायचं की जया चक्रवर्ती यांना हे मान्य नाहीये,
हं.
कारण dharmendra विवाहित, मुलं आणि हेमा ड्रीम गर्ल, ड्रीम गर्ल नावाच्या सिनेमामध्ये पुन्हा एकत्र होते. प्रमोद चक्रवर्ती दिग्दर्शक होते जे आणि गुलशन राय निर्माते होते, जे धर्मेंद्रचं आणि प्रमोद चक्रवर्ती dharmendra hema malini ते हिट कॉम्बिनेशन आहे.
हं.
तर अशा वेळेला ही बातमी हे झाली की अरे हे कसं होणार मूव्ह? आणि म्हणजे तुला आश्चर्य वाटेल, एक दिवस असा आला, बंगाल पूरग्रस्तांसाठी मुंबईमध्ये मदत फेरी निघाली. त्यावेळेला मदत फेरीमध्ये सगळे चित्रपट कलाकार सहभागी व्हायचे.
सहभागी व्हायचं. हो.
आणि ती ती फेरी आहे ना महालक्ष्मीच्या टर्फ क्लबवर संपली. ट्रकमध्ये कलाकार असायचे, जीपमध्ये कलाकार असायचे, उघड्या गाडीमध्ये असे आणि धर्मेंद्रचं लक्ष अशा प्रकारच्या बातम्या किंवा स्कूप किंवा गॉसिप्स लिहिणाऱ्यांकडे गेलं आणि त्यांनी जो काही तो राग व्यक्त केला, ती दुसऱ्या दिवशी अगदी मराठी वृत्तपत्रामध्ये सुद्धा पहिल्या पानाची बातमी ठरली.
हं. अच्छा.
की त्याला ते आवडत नव्हतं, की आपल्याबद्दल काही लिहिलं जाते वाह्यात.
हं.
आणि साहजिकच आहे, शेवटी कलाकार जरी पडद्यावर जरी तो गरम-धरम असला, तरी तो संवेदनशीलच आहे.